देवघर हे प्रत्येक घरात असावं आणि देवघरामध्ये प्रत्येक देवाला विशिष्ट अशी जागा आपल्याला द्यायची असते. आपल्या घरातील देवघरामध्ये 3 पायऱ्या असाव्यात किंवा 5 पायऱ्या असाव्यात आणि त्या पायऱ्यांप्रमाणे आपल्याला देवची मांडणी करायची आहे, ते आज बघणार आहोत. चला माहिती जाणून घेऊ.
श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आपल्याला प्रश्न आलेला होता की ताई देवघराची मांडणी जी असते, बऱ्याच वेळा विचारले गेलं महिलांचं, पण आता सुद्धा एक प्रश्न होता की ताई मांडणी कशी करावी किंवा देव कोणत्या पद्धतीने आपण देवघरामध्ये ठेवायचे असतात. तर मी आज म्हटलं चला आहेच तर तुम्हाला दाखवते. थोडक्यात देवघर साफ केलं आणि पाट वगैरे जे देवांचे होते ते काढले मी धुवायला. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवते की आपण देवघरातली मांडणी कशा पद्धतीने करू शकतो. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपल्या देवघरामध्ये देव जे असतात ते जर तुम्ही ठेवत असणार तर मी जरी ठेवते तर मी केंद्राच्या पद्धतीने ठेवत असे, ज्या पद्धतीने आपल्याला केंद्रात सांगितलं जातं त्या पद्धतीने देव ठेवण्याचा एक प्रयत्न करते. आणि ज्या घरामध्ये देवघर नसेल तर त्यांना अवश्य असं सांगेल, तुमच्या घरात देवघर असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये देवघर राहत नाही ते घर स्मशानावत राहत असतं, म्हणून आपल्या घरात देवघर असणं खूप महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही सासू सासऱ्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या भाड्याच्या घरात आहेत किंवा दुसऱ्या ठिकाणी राहत आहेत, तुमच्या घरी सासूंजवळ सासऱ्यांजवळ तुमचे देव आहे, तुमचं देवघर आहे, पण तुम्ही वेगळे राहत आहेत, तर तुम्हाला देवघर असणं खूप आवश्यक आहे. अगदी छोटंसं घ्या, काही मी म्हणणार नाही की मोठं घ्या, पण पितळीचे निदान 4 देव किंवा जे महत्त्वाचे देव असतात जे केंद्रात सांगितले जातात ते आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं असतं आणि हे देव आपल्या घरात असावेच लागतात. पहिलं तर म्हणजे आपले गुरु, नंतर गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता आणि महादेवांची पिंड हे आपल्या घरात असणं देव्हाऱ्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. आणि कुलदेवी ज्या असतात, कुलदेवींचा टाक तुमच्याजवळ नसेल, सासूबाईंजवळ असेल तर निदान फोटो तरी तुमच्या घरात असणं खूप महत्त्वाचं असतं. एवढेच देव घ्या, पण तुमच्या घरात देवांचं स्थान असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात देवघर असणं खूप महत्त्वाचं आहे. चूल बदलली, आपण रोज खातो ना, सासूबाईंच्या घरी जेवायला जातो का आपण? नाही ना, आपल्या घरात आपण जेवण बनवत असतो, बरोबर. ज्या घरांमध्ये चूल वेगवेगळ्या असतात तर तिथे सुद्धा देवघर हे पाहिजेच, हे लक्षात घ्या. आपलं छोटं का असेना आपल्या घरात देवघर हे पाहिजे आणि त्या देवघरामध्ये निदान मी जे देव सांगितले ते देव तुमच्या घरात असणं खूप आवश्यक आहे, त्यांची पूजा करणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्या घरात देवघर पाहिजे. तर या देवांची मांडणी वगैरे आपण कशी करावी, काय करावी, पुढे मी तुम्हाला दाखवते, जाणून घ्या. तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा. आणि जेवढे देव माझ्या घरात आहेत तेवढेच तुमच्या घरात असणं हे काही आवश्यक नाही, पण मात्र जेवढे आवश्यक देव मी मगाशी तुम्हाला सांगितले ते देव कसे ठेवावे ते तुम्ही जाणून घ्या. चला मग आपण विषयाला सुरुवात करूया किंवा पुढची माहिती कशी ती जाणून घेऊ.
तर सर्वप्रथम बघा, माझा devhara जो आहे देवघर ते तुम्हाला दाखवत आहे. देवघराच्या सर्वात वरच्या पायरीवर मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असावा किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती असावी. स्वामींच्या डाव्या बाजूस कुलदेवीचा फोटो असावा किंवा टाक असेल तो तुम्ही ठेवू शकतात. स्वामींच्या उजव्या हातास श्री कुलदैवत जे असतात आपले त्यांचा फोटो किंवा टाक असावा. तसंच तुम्हाला सांगेल, स्वामी जे मी आता आसनस्थ केलेले आहे ती एक पायरी धरली जाते आणि जे टाक ठेवत आहे ती दुसरी पायरी धरली जाते. म्हणजे स्वामी पहिल्या पायरीवर, आपले गुरु जे असतात त्या पहिल्या पायरीवर असतात. दुसऱ्या पायरीवर तुम्हाला सांगेल कुलदेवी आणि कुलदैवत जे आहेत त्यांचे टाक आपल्याला ठेवायचे असतात. तसंच खंडोबांसोबत भैरोबा असेल त्यांचा सुद्धा टाक त्या पायरीवर येईल. त्यानंतर बघा पायरी क्रमांक 3 जी असते म्हणजेच माझी दुसरी पायरी दिसत आहे तुम्हाला, तिथे कुलदेवीचा जो टाक आपण ठेवलेला आहे कुलदेवीच्या टाकाच्या खाली बरोबर आपल्याला गणपती बाप्पांची म्हणजे मूर्ती विराजमान करायची आहे. तसेच महाराजांच्या उजव्या बाजूला खंडोबा आणि भैरोबा आपण ठेवलेले आहेत, तर त्यांच्या खालच्या पायरीवरती आपल्याला नंदीविरहित नागविरहित जी महादेवांची पिंड आहे आपल्या घरात ती विराजमान करायची आहे. महादेवांची पिंड जी असते ती उत्तरेच्या दिशेने आपल्याला ठेवायची असते. उत्तरेला त्याचा जलाधारी जी असते ती येईल अशा पद्धतीने विराजमान करायची. ही आपण आपल्या घरामध्ये ठेवताना काळजी घ्या. कुलदेवीचा टाक नसेल तर फोटो तुमचा असेल तर फोटोच्या खाली गणपती बाप्पा, नंतर गणपती बाप्पा ठेवल्यानंतर त्यांच्या खालच्या पायरीवरती म्हणजे तिसऱ्या पायरीवरती खाली आपल्याला बघा शंख आणि शंख हा स्टँडवरतीच ठेवायचा आहे आणि जे महादेवाची पिंड आहे त्यांच्या खाली आपल्याला घंटा ठेवायची आहे. अशा पद्धतीने ही मांडणी येत असते. प्रमुख ही पद्धत आहे. आता आपल्याला बघा बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती गणपती बाप्पांच्या शेजारी ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, गणपती बाप्पांच्या शेजारी. आता स्वामी समर्थ महाराज जे ठेवलेले त्यांच्या डाव्या बाजूची ही मांडणी आहे, म्हणजे आपण बसतो तेव्हा उजव्या बाजूची येईल. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीजवळ तुम्हाला किंवा भगवान शंकरांच्या पिंडीजवळ हे बघा अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा माता ठेवायची आहे. हे जे आपले चार देव मुख्य देव जे मी तुम्हाला सांगितले, भगवान शंकर, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण आणि गणपती बाप्पा, त्यांच्या मूर्ती अशा ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती बाळकृष्णांच्या शेजारी अशा पद्धतीने तुम्ही इथे ठेवू शकतात किंवा तुमच्या घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल ती सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकतात. मध्ये जो भाग येणार आहे मधला भाग तिथे तुम्ही तुमच्याकडे ज्या अवेलेबल मूर्ती असेल त्या ठेवा. माता लक्ष्मीची मूर्ती ठेवल्यानंतर त्यांच्या खालच्या पायरीवर आपल्याला श्रीयंत्र स्थापित करायचं आहे. श्रीयंत्राच्या बाजूला आपल्याला इथे कुबेर यंत्र ठेवायचं आहे. या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. श्रीयंत्र माता लक्ष्मीच्या खाली ठेवावं, त्याच्या बाजूला कुबेर यंत्र. श्रीयंत्रावरती आपल्याला कमलगठ्ठ्यांची माळ जी असते ती अशा पद्धतीने ठेवायची आहे.
म्हणजे श्रीयंत्र दिसेल, त्यांचे जी ऊर्जा असते ती बाहेर येईल अशा पद्धतीने ठेवावं. त्यानंतर कासव जे असतं ते ज्या कासवाच्या खालच्या बाजूला मंत्र किंवा यंत्र आहे एक बघा लक्ष्मी यंत्र, ते असेल तर ते तांदूळात ठेवतात आणि नसेल तर पाण्यात ठेवा. त्यानंतर माझ्याकडे गाय आणि गजलक्ष्मी आहेत ते मी या बाजूला ठेवत असते. तर अशा पद्धतीने माझा देवघर ठेवलं जातं. आता तुमच्याकडे गजलक्ष्मी नसतील तर तुम्ही कुठलीही मूर्ती किंवा दुसरं काही असेल तर ते तुम्ही तिथे ठेवू शकतात, काही हरकत नाही. गाय असेल नुसती गाय ठेवा. माझ्याकडे कुलदेवीची मूर्ती आहे तुळजाभवानी आईची, ती मी या पद्धतीने अन्नपूर्णा मातेजवळ ठेवत असते. पाण्याचा जो तांब्या आहे छोटासा गट्टू महाराजांचा, तो महाराजांच्या डाव्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे. महाराजांचा छोटा फोटो जो आहे तो मी दुसऱ्या पायरीवरती तिथे ठेवत असते. या पद्धतीने माझ्या देवघरातली मांडणी येत असते. आणि या पद्धतीने हे जे मी दाखवत आहे हे तुम्हाला, हे केंद्रानुसार मांडणी येत असते. प्रमुख जे देव आहेत ते म्हणजे महाराजांची मूर्ती, कुलदेव, कुलदैवत आणि गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता आणि भगवान शंकर, शंख आणि घंटा या देवांची मांडणी मुख्य असते. तेलाचा दिवा हा महाराजांच्या डाव्या बाजूला ठेवावा, तुपाचा दिवा जो असतो तो महाराजांच्या उजव्या बाजूला ठेवावा. अशा पद्धतीने आपल्याला देवघरामध्ये मांडणी करायची असते आणि दररोजची सेवा किंवा पूजा जी असते ती अशा पद्धतीने केली जाते. मंगल कलश जर तुमच्या घरात असेल तर मंगल कलश हा महाराजांच्या उजव्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या देवघरामध्ये जर जागा नसेल उजव्या बाजूला तर तुम्हाला सांगेल डाव्या बाजूला ठेवा, जिथे जागा असेल त्या ठिकाणी ठेवा, पण शक्य झालं तर उजव्या बाजूला ठेवा. माझ्याकडे भगवान म्हणजे विठ्ठलांची रुक्मिणीची मूर्ती मोठी आहे तर ती मी अशा पद्धतीने या दिशेला ठेवत असते. कुलदेवीचा जो फोटो आहे ग्रामदेवीचा तो मी इथे ठेवत असते. कुलदेवीचा टाक जो आहे तो इथे आणि ग्रामदेवीचा इथे या पद्धतीने ठेवत असते. तर या पद्धतीने जो देवघर असतं त्यांची मांडणी येत असते. हे पाणी जे असतं हे नैवेद्यासाठी लागतं म्हणून तिथे ठेवत असते मी. रांगोळी खाली काढत असते छोटीशी. अशा पद्धतीने साधं आणि सोपं देवघर तुम्ही मांडणी करू शकता. सुटसुटीत करायचं, जड वस्तू जास्त अडगळ आपल्याला देवघरामध्ये करायची नसते आणि अशा पद्धतीने सुटसुटीत पद्धतीनेच आपल्याला देवघरे ठेवायचं असतं. ज्या देवांची आपण पूजा करत असतो, आराधना उपासना करत असतो असेच देव आपल्या देवघरामध्ये ठेवावेत. ज्या देवांची सेवा उपासना होत नसेल अशा देवांना आपल्या घरामध्ये ठेवू नका, त्यांचा भंग होत असतो, त्यामुळे आपण ठेवू नका. त्याचे दोष देखील आपल्याला लागत असतात. कमी का असेना पण मात्र पूजा सगळ्या देवांची होईल अशा पद्धतीने आपण पूजा करावी.
तर अशा पद्धतीने आपल्याला devhara जो आहे तो म्हणजे स्टेप बाय स्टेप ठेवायचा आहे आणि शक्य झालं तर पायऱ्या असाव्याच असं मी तुम्हाला सांगेल. नसेल तर बघा मागच्या साईडचे जे देव असतात त्या अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो, अशा पद्धतीने रचू शकतो.
तुम्हाला शक्य झालं तर दररोज आपल्या स्वामींचा अभिषेक करायचा, नाही शक्य झालं तर गुरुवारी अभिषेक करा, पुरुषसूक्त स्त्रीसूक्त म्हणून. दररोज नुसतं श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तुम्ही आंघोळ केली महाराजांची तरीसुद्धा चालेल, घाई असते त्यामुळे नाही जमत बऱ्याच लोकांना. या पद्धतीने करा. दिवा आपण प्रज्वलित करावा, कधीही घरातून जाताना महाराजांना सांगून जावं. या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात आणि कुठेतरी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह वाईब्स जे असतात त्या मिळत असतात, म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आपण हिंदू धर्मात जन्माला आलेलो आहोत, हिंदू संस्कृती आपली आहे, तर एवढ्या गोष्टी आपण करणं खूप महत्त्वाचं असतं. बाकी तुम्ही पूजापाठ किती करताय ते नंतर, पण आपल्या घरात देवघर असणं आणि त्या देवांना आपण मानणं, त्यांची पूजा करणं, आपली संस्कृती आपण टिकून ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्या घरात देवारा हा हवा आणि नक्की छोटासा का असेना देवारा तुमच्या घरात असायलाच हवा. आणि या पद्धतीने तुम्ही देव ठेवायचे असतील तर ठेवू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, एक देव जर आपण ठेवला, समजा आपण गणपती बाप्पा आपण विराजमान करत आहोत, तर तो देवबाप्पाची जागा तीच असावी. परत परत तुम्ही मनात आलं म्हणजे चेंज करू नका. जी जागा त्या देवांना दिली आहे त्याच ठिकाणी ठेवायचा प्रयत्न करा. नाहीतर आज गणपती बाप्पा इथे ठेवला, उद्या दुसऱ्या ठिकाणी ठेवतोय, माता लक्ष्मी इथे ठेवते दुसऱ्या ठिकाणी, असं तुम्हाला चालेल का? तुम्हाला सांगितलं आज इकडे बस तिकडे बस, नाही ना, ते तर देव आहेत. मग म्हणून एक प्रयत्न आपला असावा. तुम्हाला जरी मांडणी अशी ठेवायची नसेल चालेल, तुमच्या पद्धतीने तुम्ही ठेवा, पण दररोजची जागा परफेक्ट तीच एका देवाची करावी. त्यांची जागा परत परत पलटवू नका, आलटवू नका, काही करू नका. कारण देवसुद्धा त्या जागेची, आपण काय बोलतो बघा, आपण संकल्पयुक्त सेवा करतो किंवा कुठल्याही सेवा करत असताना आपण काय करतो की आपण एकच आसन एकच वेळ साध्य करत असतो, बरोबर ना? एकच जागा हवी आपल्याला, बरोबर ना? तसं देवांचं असतं, त्यांची जागा एकच हवी, दररोजची एकच जागा त्यांना द्या, त्याच जागेवर त्यांना विराजमान करा. भलेही मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही नका ठेवा, तुमच्या पद्धतीने ठेवा, पण एकाच ठिकाणी एका देवाला एकाच ठिकाणी ठेवायचा प्रयत्न करा, त्यांची जागा इकडे तिकडे करत जाऊ नका. एवढं मी सांगायचा एक प्रयत्न करेल इथे. शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला जसं वाटेल तुम्ही करू शकतात. तर या पद्धतीने थोडक्यात माहिती देण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल आपला, तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा.